प्रथमेश परबच्या बायकोच साडीतील मनमोहक सौंदर्य, बालक पालक, टाइमपास, उर्फी यांसारख्या अनेक चित्रपटांमधून अभिनेता प्रथमेश परब घराघरात लोकप्रिय झाला. 24 फेब्रुवारी रोजी प्रथमेशने क्षितीजा घोसाळकरबरोबर लग्नगाठ बांधली. प्रथमेश व क्षितीजाच्या लग्नाला लवकरच 7 महिने पूर्ण होणार आहेत. सध्या मीडियावर प्रथमेशची पत्नी क्षितीजाच्या साडीतील मनमोहक सौंदर्याची चर्चा होत आहे. नुकतेच क्षितीजाने गडद रंगाच्या साडीतील काही फोटो इन्स्टाग्रामवर शेअर केले आहेत. या फोटोंना क्षितीजाने बीइंग मिसेज परब असे कॅप्शन दिले आहे. प्रथमेश आणि क्षितिजा गेली 3 वर्षे रिलेशनशिपमध्ये होते. प्रथमेश व क्षितिजाची पहिली ओळख इन्स्टाग्रामवर झाली होती. प्रथमेश परब आणि क्षितीजा घोसाळकर एक सांस्कृतिक संवाद. प्रथमेश परब आणि क्षितीजा घोसाळकर हे दोन अद्वितीय व्यक्तिमत्व, ज्यांचे कार्य मराठी सांस्कृतिक आणि साहित्यिक क्षेत्रात विशेष स्थान प्राप्त करत आहे. या लेखात त्यांचा सांस्कृतिक प्रभाव, कार्यक्षेत्र आणि त्यांची प्रेरणादायक कथा यांचा विस्ताराने विचार करूया. प्रथमेश परब, कला आणि सृजनशीलतेचा आदर्श. प्रथमेश परब एक कुशल लेखक, दिग्दर्शक आणि नाटककार आहेत. त्यांची कार्यशैली प्रामुख्याने नाट्य, कविता आणि लघुनिबंधांमध्ये लक्ष केंद्रित करते. त्यांच्या लेखनात समाजातील विविध मुद्द्यांना हाताळण्यात आले आहे. त्यांच्या नाटकांनी आणि कथेने सुसंगततेच्या अंगाने अनेकांवर प्रभाव टाकला आहे. शैक्षणिक पार्श्वभूमी. प्रथमेश परब यांचे शिक्षण पुणे विद्यापीठातून झाले आहे. त्यांनी संस्कृत आणि मराठीमध्ये उच्च शिक्षण घेतले आहे, ज्यामुळे त्यांच्या कार्यात एक गहन आणि समृद्ध साहित्यिक दृष्टिकोन निर्माण झाला आहे. त्यांच्या लेखनात शास्त्रीय ग्रंथांचे संदर्भ, पारंपरिक काव्यशास्त्र आणि आधुनिक विचार यांचा समावेश आहे. नाटकांचे योगदान. त्यांच्या नाटकांमध्ये सामाजिक समस्या, मानवी नातेसंबंध आणि आधुनिक जीवनातील संघर्ष यांना प्राधान्य दिले आहे. चिंतन आणि आधुनिक पथक सारख्या नाटकांनी अनेक पुरस्कार प्राप्त केले आहेत आणि त्यांनी प्रेक्षकांमध्ये विचार प्रवृत्त केले आहे. क्षितीजा घोसाळकर एक सर्जनशील कवी. क्षितीजा घोसाळकर एक प्रतिभावान कवी आणि लेखिका आहेत. त्यांच्या कवितांमध्ये भावनात्मक गहराई, समाजातील असमानता आणि स्त्री-पुरुष समतेच्या मुद्द्यांना ठळकपणे व्यक्त केले आहे. शैक्षणिक पार्श्वभूमी. क्षितिजा यांची शैक्षणिक पार्श्वभूमी गहिरा संशोधन आणि भाषाशास्त्राच्या अभ्यासात आहे. त्यांनी साहित्य, मनोविज्ञान आणि सामाजिक शास्त्र यांचे ज्ञान मिळवले आहे.
जे त्यांच्या लेखनात एक वेगळा आयाम देतो. काव्यकलेतील योगदान, आवाज आणि शब्दांची गुंज यांसारख्या त्यांच्या काव्यसंग्रहांनी युवा वाचक वर्गात लोकप्रियता मिळवली आहे. त्यांच्या कविता अनेकदा सृजनशीलतेच्या पलीकडे जाऊन जीवनाच्या गहनतेस सादर करतात. सांस्कृतिक संवाद. प्रथमेश आणि क्षितिजा यांचे कार्य एकत्रितपणे एक सांस्कृतिक संवाद तयार करते. त्यांचे कार्य एकमेकांच्या विचारांमध्ये समृद्धी आणते आणि सांस्कृतिक समृद्धीचा अनुभव देण्यास सक्षम आहे. सामाजिक आणि सांस्कृतिक मुद्दे. दोन्ही लेखकांनी त्यांच्या लेखनाद्वारे समाजातील विविध समस्यांवर प्रकाश टाकला आहे. उदाहरणार्थ, वर्गभेद, स्त्री मुक्ती आणि आधुनिक तंत्रज्ञानाच्या वाढत्या प्रभावावर त्यांनी खूप विचारले आहेत. युवांवरील प्रभाव. प्रथमेश आणि क्षितिजा यांचा प्रभाव युवा पिढीवर मोठा आहे. त्यांच्या लेखनातून अनेक युवा प्रेरित झाले आहेत आणि त्यांच्या विचारांमध्ये सृजनशीलता आणि सामाजिक दायित्वाची भावना जागृत झाली आहे. समारोप. प्रथमेश परब आणि क्षितीजा घोसाळकर हे दोन्ही व्यक्तिमत्व सांस्कृतिक व साहित्यिक क्षेत्रात अत्यंत महत्त्वाचे आहेत. त्यांच्या कार्यातून आणि विचारातून अनेक प्रेरणादायक संदेश समाजात पोचवले जातात. त्यांच्या कलेतील गहराई आणि विविधतेमुळे मराठी साहित्य अधिक समृद्ध झाले आहे. त्यांच्या कामामुळे अनेक युवा लेखकांना प्रेरणा मिळाली आहे आणि त्यांच्या कार्याचा प्रभाव आगामी काळातही टिकून राहील. त्यांच्या लेखनाची वाणी आणि विचारांची गूढता यामुळे ते एक अनोखी सांस्कृतिक यात्रा चालवतात, जी सर्वांच्यात एकत्रितपणे सृजनशीलतेचा आणि विचारांची गूढता प्रकट करते.